महामानव भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी जेजुरीत 2 तास रास्ता रोको आंदोलन. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. जेजुरीमधील 1992 सालापासून शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेला महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा प्रशासनाने पोलीस बंदोबस्तांमध्ये हटवल्यामुळे दिनांक 14 जून 2024 रोजी सकाळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने जेजुरीमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. याप्रसंगी पुरंदर तालुका रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष पंकज दिवार, जेजुरीचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष गौतम भालेराव, भगवान डिखळे, पंढरीनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा जोपर्यंत प्रशासन नवीन ठिकाणी जागा देत नाही आणि बसवून देत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील अशा पद्धतीची भूमिका घेतली. आंबेडकर यांचा विजय असो नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणा देत करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. त्या ठिकाणी नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या विरोधात आणि प्रशासनाच्या विरोधात घोषणा देत त्यांनी संपूर्ण रस्ता त्या ठिकाणी पुणे पंढरपूर महामार्ग बंद पडलेला आहे. 2 तासभरापासून संपूर्ण हायवे बंद असल्यामुळे दोन्ही बाजूला 3-3 किलोमीटरच्या वाहनांच्या लांब लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी आंदोलकांनी पुतळ्यासाठी जेजुरी नगरपालिकेच्या हद्दीत पुणे पंढरपूर आणि पुणे बारामती रस्त्याच्या मध्यभागाच्या शेजारी पुढील भविष्यामध्ये 100 वर्षापर्यंत पुतळ्याची जागा हलवता येणार नाही अशा पद्धतीने पूर्णाकृती पुतळा मेघडंबरीसह बसवून देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलकांचे निवेदन आणि चर्चा करण्यासाठी पुरंदरच्या प्रांत अधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत व नायब तहसीलदार दत्तात्रय गवारे, मंडल अधिकारी बापूसाहेब देवकर, तलाठी प्रफुल्ल व्यवहारे, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी चारुदत्त इंगोले, विभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे यांनी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. उपविभागीय अधिकारी यांनी नगरपालिकेच्या हद्दीत त्याच गटातील जागेचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवण्यात येईल असे सांगितले.
आमचं म्हणणं काय आहे की जागा जागा म्हणताय बरोबर, तुम्ही प्रशासन या नात्यानं आम्हाला पूर्णाकृती पुतळा उभारून द्यावा ही आमची मागणी आहे. अर्धाकृती होता, पूर्णाकृती पुतळ्याचं आमची मागणी आहे, बरोबर. त्या मेघडंबरी सहित असावी आणि तो तुम्ही आम्हाला किती दिवसात देताय आणि कशा स्वरूपात?
आणि त्याचं उद्घाटन आज यांच्या हस्ते तुम्हीच करा म्हणा.
लेखी सगळे लोक आहेत, लोकांच्या
आपण काय करूया, आम्ही तो प्रस्ताव देऊ. एक सर कलेक्टर साहेबांना तुम्हाला म्हणजे तुमच्यातले काही ठीक आहे, आणि त्या दिवशी तो
त्याला काय ते कालमर्यादा असावी मॅडम. काय होतं तुमचं म्हणणं साहेब बरोबर आहे.
नाही, नाही, सरांकडे मीटिंग
तुम्ही बघू नका. काय होतं?
सरांकडे मीटिंग.
एवढ्या सकारात्मक भावनेने अधिकारी जर आले तर आपण रिस्पॉन्ड करणं काम आहे आपलं, एवढं मला कळतं.
ऐका ना, आम्ही मी खोडा घालतोय का किंवा मी चुकीचं बोलतोय ते माझा मुद्दा काय आहे की प्रशासनाने त्यात जर हे घेतलं, लीड घेतलं तर आम्ही तो लीड घेऊन कसं होतं हालत
8 दिवस.
ऐका ना, ही जर गोष्ट
ठीक आहे.
तेव्हा फायनल.
ऐका ना, ही गोष्ट जर आम्हाला विश्वासात घेऊन तुम्ही केली असती पुतळ्याला 1868ची नगरपालिका, जेजुरी नगरपालिकेची स्थापना 1868ची, 150 वर्ष झाली नाही. ऐका ना, 2 मिनिटं, 150 वर्षात पहिला आंबेडकरांचा पुतळा 1992ला बसलाय. हा, आणि ह्या माणसाने जर आज तुम्ही जो नगरपालिकेने पुतळा काढला किंवा प्रशासनाने काढला, काय मेसेज गेला गावात तुम्ही सांगा आम्हाला. आम्ही विरोध करत होतो का?
भालेराव,
ऐका डीवायपी साहेब, ऐका ऐका तुम्ही भावना ऐका ना, ऐका ना,
मुद्दा तो आहे, मुद्दा भावनेचा आहे. तुम्हाला
ऐकतोय की नाही?
ऐका ना.
ऐकतोय की नाही?
आम्ही तुमच्या भावनेशी
नाही, बरोबर आहे का नाही?
तेच सांगायला लागलेत ना मॅडम, म्हणून तर एवढं पटकन सांगतायत, म्हणून ते एवढं तातडीने करतायत.
बरोबर आहोत, तेच आम्ही सांगतोय, म्हणून तरी सांगतेय. आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे आणि आपल्याकडे जागा पण आहे, आपल्याकडे जागा पण आहे आणि आम्ही तुम्हाला जागा देणारच आहोत,
मॅडम, प्रॉब्लेम आहे ना, सॉल्व करायचा आहे. आम्ही सुद्धा सकारात्मक आहे, आम्ही सकारात्मक आहे.
अहो आम्ही काय म्हटलो होतो त्या दिवशी कलेक्टरांच्या मिटिंगला काय म्हटलं मी, आता प्रभारी आमच्याकडे कोण आहेत, हे साहेब आहेत आणि इंगोले साहेब आहेत.
देणारच आहे जागा.
आम्ही काय म्हणलं, आम्हाला तुम्ही जागा आयडेंटिफाय करून द्या, आम्ही तिथं आमचा पुतळा आमच्या घरच्यांनी पुतळा बसवतो. किंवा त्याला आम्हाला काय म्हणले, माझ्या अख्तियारात येत नाही कलेक्टरकडे. ह्यांनी तिथली पिंड काढली, तिथलं ते
हा,
हो
मंदिर का, हो थांबा जरा, ऐका ना.
पिंड काढली त्याला पण हे नाही.
हो
ऐका
हो नाही.
आता ज्या आम्ही गेलो की सगळ्याला कलेक्टरांची मान्यता लागते. ह्यांनी कुठल्या बेसवर नगरपालिकेच्या जागेत बाकीच्या गोष्टी केल्या?
भालेराव, आपण आता हायवेच्या मुद्द्याला बोलूया ना प्लीज.
अहो काय रावते,
मागासपासून हेच सांगतोय मी तुम्हाला राव, तुम्हाला समस्या सोडवायची ही ना.
ना, आपल्याला
त्यांचं म्हणणं काय आहे ऐका ना मॅडम,
आम्ही तुमच्या भावना
हायवेच्या मुद्द्याला
लक्षात घेऊन
ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
तुमच्याशी मॅडम आम्ही चर्चा करतो, आम्ही पितोय का?
माझा मुद्दा एक आहे चुकीचं मुद्दा काय आहे की पास नाही
तुम्ही आम्हाला विश्वासात घेतला असतं, आम्ही मान्य केलं असतं ना साहेब.
आता मॅडमनी सांगितले,
त्यांना वेगळा वेगळा
ऐका ना,
हे राजा ऐक, मॅडमनी सांगितले 8 दिवसामध्ये ते मीटिंग लावून सकारात्मक निर्णय होईल, आज पत्र जाईल
1440 गट नंबर आहे.
आता तुम्ही तिथं ऐका ना, तुम्ही आम्हाला जागा
प्रस्तावात. ह्याच्यापेक्षा वेगळं काय होणार आहे का?
नाही, आज भूमिपूजन करा.
जागा भरपूर आहे. ऐका ना, जागा भरपूर आहे तिकडच्या.
मग काय म्हणणं तुमचं?
लेखी काय आपल्या
लेखीमध्ये
उपविभागीय अधिकारी
प्रस्तावाचं पत्र मिळेल तुम्हाला. हो,
मला अर्ध सुचते, अर्ध तुम्हाला सुचते,
ऐका ना, प्रस्तावाचं पत्र किती?
प्रस्तावाचं पत्र
1440 गट नंबर
लय घोषणा इंगोलेच्या विरोधात.
आत्ताच लगेच.
लगेच
पत्र कुठे आपलं?
गट नंबर तुम्हाला हा
आपलं पत्र
आता माझी एक विनंती आहे का?
हायवेच्या बाजूला.
हो भालेराव, आणि तुम्ही ऐका, खूप वेळ झाला आपण खोळंबलोय.
आमचं म्हणणं काय माहितीये का,
ही प्रोसिजर जी आहे ना, लेखी स्वरूपात मिळेल तुम्हाला.
हा, खोळंबलंय म्हणजे काय काय
आता ह्यांना आवाहन करा की आपण नगरपालिकेच्या पुढे चला प्लीज. चला लवकर.
जिल्हाधिकारी साहेब, पुणे जिल्हा, समस्त पुरंदर तालुका बौद्ध समाज, विजय भालेराव परिवार, जेजुरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा त्वरित स्थलांतरित करून कोणाकोणी पुतळा होणे बाबत त्वरित विषयाचा
हा ठीक आहे, तुमची मागणी जी आहे ना ती पूर्ण होईल.
त्यात आम्ही काय म्हणतो, त्वरित आता पुतळ्याची जागा निश्चित करावी. म्हणजे आता आम्हाला तुम्ही जागा निश्चित, ओके, त्या ठिकाणी पुतळ्याचे त्वरित पुनर्वसन करावे.
हो, आम्ही केली आहे ना जागा निश्चित.
आता पुनर्वसन करायला तुमच्या अटी शर्ती आम्हाला माहिती आहे लागतात, त्याला काय तेव्हा 28 एकोणतीस
पुनर्वसन करायला. हा, येस
बोलणार नाही.
NOC लागताय, बरोबर.
येस,
तर जुनी जेजुरी नगर परिषद 50 बाय 50 किती जागा देणार आम्हाला तुम्ही ते क्लिअर करा, आणि तो लेखी जे आहे
2.5 गुंठे म्हणले ना मॅडम.
आपा आज जागा मोजून घ्या आणि ते आले तर
50 बाय 50 देणार.
हे कधी होणार?
त्यांच्या हस्तेच भूमिपूजन करून घ्या.
नाही, आजचा आज आम्ही प्रस्ताव, तुम्ही जरा तिकडे चला, म्हणजे प्रस्ताव तुम्हाला
आणि त्याचा निर्णय भले 8 दिवसांनी लागू दे. ऐका ना,
Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.